चालू केला.
मित- मित्रांनो इकडे बघा, बाई आले बाई, आणि आम्ही आता आहे ना बाईसोबत प्लॅन करतो.
हो.
थांबा थांब,
कधीपासून आवाज देतो नाही.
आवाज तर आवाज
हळूहळू हळूहळू.
मी मी वाजवलं ना का बाईचं रिॲक्शन घ्यावं जरा.
अजून एक, अजून एक, अजून एक.
आता जावाला निघलो. आता काय फटाका वाजवला? आता कुठे चाललो,
घ्या ना, वाजवा ना.
सगळी पाणी करून आलो.
फेका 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 फेका, हवेत वाजेल.
आणि वाटला झोपली. येड्या, काय चाललंय काय चाललंय काय?
यांची प्लॅनिंग आहे.
मी आपली बघते झोपली.
आ नाही, आम्ही होतो.
आता चाललो होतो.
यांची प्लॅनिंग बघा कुठं बसल्यान. या पहिला चहा पिऊ. आई या.
वाजले किती?
पाच. सगळी फटाके बघा किती आणल्यान. कुठं गेल्या?
काय त्याचा उपयोग आहे का फटाक्यांचा? ती आईच का फटाक्यांना? ओय नाटक्यात नको हा.
फेका हो, हातान वाजेल.
नाही, ते हातान वाजलं तरी बारीक आहेत ते.
आ?
ओय, बस झालं आता.
हे बघ, या हे आहेत ना असं बाई, हे वांढरा ना पाहिजे खरं म्हणजे. हे बघ, हे बारीक का सांगू?
तेव्हा चालतो.
गेल्या हल्ली नाही
हा ये ठेव ये.
ती बघ कशी आहेस बघ, माझ्या बरोबर कुत्री होती.
आहेत ना तिकडे.
हे बघ, असं असला नाही तर
हम्म.
हे ते पण सगळी आहेत बघ.
काय करायचं,
मी त्यांच्याच जवळ होतो आता.
फाट बस हो, फेका ओ, अंगावर येईल ना.
असा फेकायचा.
आ. <laughs>
चला,
चला चला चला
मेथी झाली का नाही बाई तुमची?
मेथी ती बघ अजून तरी त्यावर ती बघायला तर मी आलो कोण पाला वेटलून आलो त्यावर.
चला या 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 या.
<laughs>
अरे येड्या,
चला हो चला.
खर बाई, तुमची मेथी तरी कधी भेटल?
काढून देते मी
द्या आम्हाला द्या.
मेथी. ती बघ अजून सरी झाली नाही, पण पाहिजे असली नाही मेथी पाहिजे असली तर आत्ता काढून देते, पण बोनी फुकट नाही.
हा हा बोनी फुकट नाही काय?
शे तुला वाटला का दारादारी केली तर फुकट देईन?
फुकट नाही बोनी काय?
नाही नाही, बोनी पाहिजे.
कशी रुपये जुडी आहे?
ह हे बघ वीस रुपयाच्या पाच.
कशी रुपये जुडी? वीसशे पाच. मग स्वस्त आहे, द्या द्या मग.
हा ह
विषय द्या.
म्हणजे तसा नाही, बोनी पाहिजे.
बरोबर, मेहनत आहे तर पैसा पाहिजे.
मग पैसा पाहिजे.
बरोबर.
मग ही बघ.
पण भारी केला तिथं ना.
जावाचा कुराला
माकरा येतात खेळायला,
आता कुणाच्या
अ कुरा भाजी चांगली लाग अ हा होईल, पण झाली चांगली.
माकरा येतात. नको उद्या, उद्या गुरुवार आहे ना, गुरुवार उद्या अजून जराशी होईल ना. हा
म्हणजे ऊच कशी झाली,
झाली ना.
उंच झाली का?
उंच झाली.
हा
अरे हिला गारवा आहे म्हणून नाही ते इतकं पाला झाला असता.
हा हो ना, पाणी नाही काय नाही,
बिना शिपल्याची आहे, कधी शिपलीच नाही.
हो
ते दिवस बालडी घेऊन आलो, पण का उपयोग नाही,
बघा
नाही शिपला तो.
बालडी सुद्धा ओला करत नाही.
थंडावा आहे.
थंडावा आहे तिथं माती.
मग वाल वाल येतील का बाई? वाल टाकलं तर हा
हो येतीन येतीन
हे इकडे विकडे टाकलं तर येतील.
येतीन. मग
पण तिकडे माकडं नाही ठेवणार हो, तिकडे माकडा जास्त येतात.
माकरा नाही ठेवायचं, माकरा नाही ठेवणार,
आता दारादारी माकरा नाही ठेवायची, नाही ठेवायची बाबा.
नाही ठेवायची ना. कशी झाडा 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 झाली आपली हो, मस्त झाली.
झाली मस्त.
चला चहा पिऊ चला.
हम्म.
हे बा
काय
पाहिजे असली तर खुरून देते.
काय नको आता नको,
उद्या याल? उद्या करू,
उद्या उद्या मग भाजीला करू जराशी. गुरुवार आहे ना, आज बुधवार.
बो बोनी
बोनी शंभर टक्के बोनी.
बोनी करू ना.
इव कसा बाई इपून तुम्ही आणलेली हो ना
आता आम्ही आई हल्दीला जाऊ मग आता भाजी काय हो
हा हा यो कोंबडा नाही.
कोंबरा.
काय हो?
आता भक्ती भक्ती तू बोलतेस आता, आता नाही व्हायची, पण आता मी तुला बी काढून देते.
हा
तो बी तू एका कुंडीन टाक.
हा
ये जर कोंबडं नाही झालं तर मला बोल, ये बघ मी बी काढून देते तुला,
हो द्या.
होतीन काय?
लगेच होतील. आता याला बी तयार झालाय,
आता आम्ही चाललो हल्दीला ना.
हा ती भाजी पण अशी फुकट
हल्दीला जा.
मस्त
जाईल.
हो पण ते का आठाच कागदान बांधून ठेव. हे बघ हा,
ठेवू. अच्छा यो बी सब्जा सब्जा सब्जा
याचं कोंबड्या किती होतील सांग,
रास होते,
किती झालं?
रास होते.
हे बघ किती कोंबडे होतील.
हा
हा घे, झाला.
हा
याचा त्रास होतील
पियड लगेच टाकू चल
अयो
आई आई घ्या. हं, टाका.
कुंडीन काय.
कुंडी मातीच्या भरून आणले मी
हा
पन्नास होतील.
मी
मग ती काय करायचं, त्यानं टाकून ठेवायचं, न मग उगवल्यावर लावायचं.
हम्म.
लावायचं
आपले जरी बी बघ, हे बघ किती
हो हा
झाला बी. म्हणून
फुला भारी वाटतात ती,
हे ना.
म्हणून हे बघ किती बी झालाय तयार
पण जाम उंच होता ना, अशी बुट्टीच पाहिजे होती.
चला काढा सगळा बी आणि मस्त
झाला.
हा
कुंडीन टाकू. हो
मग चला,
आई मखमली बांधून ठेवायला पाहिजे का? सगळं वाकलं.
ते जाऊ दे आता, त्याचा बी बी काढू.
त्या वाकत नाही त्या,
बांधून नको ठेवायला.
नको शो
हम्म.
शोची झाड ती.
नाही, म्हणजे फुल्ली यालाच महत्व आहे.
हा चला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचं मराठी चॅनलवर.
तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिलाच गुरुवार आणि दरवर्षीप्रमाणे म्हणजे गेल्या वर्षीच लग्न झालं आमचा, दीड वर्ष झाला.
पहिला गुरु.
गेल्या वर्षी पहिली मांडणी इथे केली, सो आता ह्या वर्षी सुद्धा
ओ
सो चला, म्हणजे उठलो, फ्रेश वगैरे झालो आणि माझी कामं मी केली मस्त.
छोटा आहे. एवढंच तुमचं काम केलंय तुम्ही, मी काय काय केलंय?
फल आता एक चांगलाच ना, पाच पाना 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 पाच फलांची पाना, मग पाच पाच काय
हा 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 पाच पाच बोकच तोडून आणा.
बोकेच ना, चालेल.
डेके डेक्याने.
हे बघा जे साहित्य लागतात मॅडम लिस्ट देते, अरविंद दादा डायरेक्ट लिस्ट, हा
लिस्ट म्हणजे हा लिस्ट म्हणजे मी सांगते का मला मांडायचं सामान घेऊन या दादाकडून, आणि दादा न सांगता सगळं काय काय देतात, जे मला माहिती नसतं ते पण पाठवून देतात.
सगळा रेडी असतं सगळा, ते पण पाठवून देतात.
आणि स्पेशली मला गजरे पण दिलेत जे मला आवडतात घालायला.
गजरा. सो चला मी माझी कामं
जास्वंदीची फुलं बघा भारी वाटतात ना.
हा ना एवढी भेटली ना, भरपूर भेटली.
हम्म.
सो मी पहिले माझी कामं आपटतो आपटतोच, हा म्हणजे मी मोकला आणि मस्त ही मांडणी करते ना.
आपटत. हा
सो चला, झाड आपल्या खालीच आहेत, घराच्या खालीच आहेत, जागेवरच आहेत सगळी फळं.
हो
सो त्यांचे फक्त पानं काढून यायचं आहे. डेली कोण येतोय कोण नाही येत सर्व लक्ष असतं. सो चला पटापट पानं काढूया.
पडायला का पायरी ओली आहे?
येते का?
नाही मी सांगायला धावत आले, तुम्हाला माहित होतं तुम्ही धावतच निघाल, पायरी ओली आहे सावकाश जा.
चल. हा ढोली वाटतं. आणि इकडे बघा सर्व एकाच ठिकाणी आहेत. पेरूचा झाड, आंब्याचा झाड, फणसाचा झाड इथे, आणि जांभळीचा झाड आणि चिकूचा तिकडं आहे. सो जास्त धावपळ करायची गरज नाही. आता काय बोलली, सरळ डेख्या सगळं उपटा ना. याला बघू किती पण आहेत, एक दोन तीन चार पाच. ओके झाला काम. चलो कंप्लीट, पाच पान आहेत. आता हे पेरू, पेरूचा पण भेटला. सकाळपासून मला जेवढी कामं सांगितलेली तेवढी मी केली. आणि
मी नाही कामं केली का?
इकडे मांडणी झालेली आहे मॅडमची पूर्ण. चला, आणि मग पोथी कधी वाचणार?
संध्याकाळी.
संध्याकाळी काय? नेहमीप्रमाणे कसा गजबजलाय देवारा काय. आणि मग ही फळं खायची कधी? <laughs> काय
संध्याकाळी.
सगळं हे झालं मग उद्याच, कारण संध्याकाळी आपण रात्री पूजा झाली, जेवण वगैरे करून झालं की आम्ही जाणार आहोत बाहेर, ते तुम्हाला समजेलच.
आणि आज जेवण नाही, डायरेक्ट संध्याकाळी फळांवर. काय
फळांवर थोडासा माझा मूड ऑफ झाला होता.
का?
मुकुट मुकुट भेटलाच नाही.
हा ना,
मी मोठा कलर्स घेतलेला आहे बघा, मोठा कलर्स, देवीचा कपडा, आणि मला मुकुटच नाही भेटला आहे त्याच्यावर.
हा असू दे,
मी किती शोधला, किती धावपळ झाली ना.
नेक्स्ट गुरुवारी आपण करूया मुकुट, काय हरकत नाही.
हो, जेवण केलं तर काय काय नाही,
काय बडबडत होतीस? एवढा जेवण केलाय तो काय
काय नाही.
चालली संध्याकाळची जेवणाची तयारी म्हणजे झाली बहुतेक.
तयार जेवण झाला बहुतेक नाही, फक्त हे गरमागरम,
झाला काय? झाला काय? अच्छा, ये जेवताना.
फक्त हे गरमागरम आपल्याला देवाला काढायला मी भजी काढली.
ओके, सो तयारी.
संध्याकाळच्या जेवणाची तयारी.
चला मग आता काय मॅडम, पोथी वाचायची ना,
हा हम्म हम्म
पुस्तक वाचायचं आहे ना, आणि मला बसून ऐकायचं आहे.
मग ऐकायला नको, घट्ट झाली ना.
मस्त मस्त खीर ही नैवेद्यासाठी ना.
नैवेद्याला गोड पाहिजे ना काहीतरी.
ओके, गोड. आणि हा आता किचन, हा आता किचन काहीसा असा आहे, तो जेवल्यावर दाखवेन.
ऐकला आता शिट्टी वाजवली तुम्हाला मला
पूर्ण ऐक ना माझं, मग पूर्ण बोलूनच देस नाही ना त्याचे मुलं.
बोला.
मग जेवल्यानंतर मग दाखवेन परत एकदा मी.
हम्म माझा टार्गेट काय होता, संध्याकाळी सात वाजता लक्ष्मीचा टाइम असतो ना तो, तर मला सात वाजता जेवण रेडी करून पोथी वाचायला बसायचा, हे माझा टार्गेट होता ना, तो कम्प्लीट झाला.
हा बरोबर, मग झाला, कंप्लीट झाला.
वाटाण्याची भाजी.
चलो आता सात, हो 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 कंप्लीट सात वाजले.
सातच वाजलेत ना?
जेवण वगैरे झालं मस्त. हे बघा कंप्लीट सात वाजलेले आहेत. आणि आता पोथी वाचायला बसू जोड्याने. काय गो, जोड्याने पोथी वाचायला बसू आणि मग निघू ते म्हणजे उद्या समजेलच ते तुम्हाला.
हम्म
हा
गोड जेवण पाहिजे ना.
येस. या राणी साहेबा, या या या, स्वागत आहे तुमचं या
कुठे स्वागत आहे? अरे
आपल्या महलमध्ये.
हम्म
धूप काय,
धूप
चला नैवेद्य.
मला जागा नाही होत का?
<laughs>
तुमचा स्टँड.
धूपचा स्टँड काय
हम्म, नाही तर लादी खाली होते ना.
काले होते. हा, चला आता पुस्तक वाचूया.
हा, नैवेद्य तर इथेच ठेवायला लागेल खालीच.
हम्म.
महालक्ष्मी माते की
जय.
गणपती बाप्पा
मोरया.
श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. श्री महालक्ष्मी कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. श्री महालक्ष्मीची अनेक नावे, अनेक रूपे आहेत. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, रासेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशी सुशीला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते.
गणपती बाप्पा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठेंदुराची, कंठी
मोरया. दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठ सिंदुराची, कंठी झळके माल मुक्ता फळाची.
जय.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.